आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा विद्यार्थ्यांच्या गणवेशाच्या संदर्भातला आहे. विद्यार्थ्यांचा गणवेश कोणता असावा या संदर्भात शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा 20 डिसेंबर 2024चा एक अत्यंत महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे, जो शाळांच्या संदर्भात तितकाच महत्त्वाचा आहे. शैक्षणिक सत्र 2025-2026 पासून विद्यार्थ्यांच्या गणवेशाच्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या सूचना या शासन निर्णयात दिलेल्या आहेत. त्या सूचना नेमक्या कोणत्या आहेत त्या आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आजचा हा शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा दिनांक 20 डिसेंबर 2024 आहे. या शासन निर्णयाच्या सुरुवातीला 7 अत्यंत महत्त्वाचे संदर्भही दिलेले आहे आणि त्यानंतर आहे ती प्रस्तावना. प्रस्तावनेमध्ये या शासन निर्णयाच्या मागची पार्श्वभूमी ही प्रामुख्याने सांगितली आहे आणि त्यानंतर आहे तो शासन निर्णय. सन 2025-2026 या शैक्षणिक वर्षापासून मोफत गणवेश योजनेची अंमलबजावणी करण्याकरिता खालीलप्रमाणे करण्यात यावी. मोफत गणवेश योजनेची अंमलबजावणी पूर्वीप्रमाणेच शाळा व्यवस्थापन समितीमार्फत करण्यात यावी. त्यासाठी केंद्र शासनाने निश्चित केलेली गणवेशाची रक्कम शाळा व्यवस्थापन समितीच्या खात्यावर महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्यामार्फत विहित कालावधीत वर्ग करण्यात यावी. मोफत गणवेश योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेने वेळोवेळी मार्गदर्शक सूचना निर्गमित कराव्यात. एक राज्य एक गणवेश या संकल्पनेनुसार लाभार्थी विद्यार्थ्यांना एकसारखे 2 गणवेश देण्यात येतील. विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या गणवेशाची रचना आकाशी रंगाचा शर्ट आणि गडद निळ्या रंगाची हाफ पॅन्ट अथवा पॅन्ट अशी असावी. तसेच विद्यार्थिनींच्या गणवेशाची रचना आकाशी रंगाचा बाह्या असलेला गडद निळ्या रंगाचा पिनो फ्रॉक, आकाशी रंगाचा शर्ट व गडद निळ्या रंगाचा स्कर्ट. तसेच ज्या शाळांमध्ये विद्यार्थिनींना सलवार कमीज असा गणवेश असेल तर गडद निळ्या रंगाची सलवार व आकाशी रंगाची कमीज अशी असावी.
विद्यार्थिनींना केंद्र शासनाने निश्चित केलेल्या गणवेशाच्या रकमेमध्ये राज्य शासनाने निर्धारित केलेल्या रंगानुसार इयत्तेनिहाय पिनो फ्रॉक, शर्ट, स्कर्ट, सलवार कमीज देण्याचा निर्णय घेण्याची व योजनेच्या अंमलबजावणीची जबाबदारी संबंधित शाळा व्यवस्थापन समितीची राहील. प्रस्तुत शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेतांक हा आपल्याला या स्क्रीनवर दिसतो आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा शासन निर्णय दिनांक 20 डिसेंबर 2024 आहे, जो एक राज्य एक गणवेश या योजनेच्या अंमलबजावणीच्या संदर्भातला आहे. सदर शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.